अमरावती शहरामध्ये वाहतूक व्यवस्थेचा तीन तेरा वाजल्याचा वृत्तांत आमच्या सिटी न्यूजने याआधी सुद्धा प्रसारित केला होता. त्यात इर्विन चौक स्थळी दररोज अनेक वाहतूक पोलिसांचा जथ्था अनेक वाहनांना रोखून दंड वसूल करीत असल्याचा वृत्तांत प्रसारित केल्याने एकच खळबळ उडाली होती. त्यामध्ये जनतेने सुद्धा आमच्या वृत्तांताला दाद देऊन वाहतूक व्यवस्थेवर लक्ष केंद्रित करण्याची मागणी केली होती. आता मात्र आमच्या वृत्तांतामुळे इर्विन चौकातील वाहतूक पोलिसांचा जथ्था तेथून गायब झाला. मात्र आता पुन्हा नऊ जानेवारीला कॉटन मार्केट ते गाडगेनगर मार्गावर एक नाही तर चक्क पाच वाहतूक पोलीस कर्मचारी एकाच ठिकाणी वाहने तपासून दंड वसुली करीत असल्याचे फुटेज आमच्याकडे प्राप्त झाले आहेत. एकीकडे काही दिवसाआधीच वाहतूक पोलीस वरिष्ठ अधिकारी मनीष ठाकरे यांना विचारले असता एका ठिकाणी दोनपेक्षा जास्त वाहतूक पोलीस कर्मचारींना ड्युटी किंवा दंड वसुलीकरिता हजर राहता येत नाही.
तो ऐसे दो शिफ्ट रहते हैं। आ, कुछ पॉइंट पे और कुछ दो तीन पार्टियां, दो पार्टियां जो दो दो कर्मचारी रहते हैं कि जहाँ ट्रैफिक जाम होती है वहाँ अपन उनको स्वीपिंग पार्टी बोलते हैं। जैसा कि अगर गांधी चौक में शिफ्ट है शुरू और जयस्तंभ चौक में, इसके बीच में अगर कहीं ट्रैफिक जाम होता है तो उसके लिए ऐसे दो दो कर्मचारी, ऐसे दो टीम रहती है। तो वो दो वो दो कर्मचारी जाके वहाँ पे अपना ट्रैफिक का क्लियर करते थे।
मग हे पहा मनीष ठाकरे साहेब, आपलेच वाहतूक पोलीस कर्मचारी एकाच ठिकाणी दंड वसुली करीत असल्याचा हा व्हिडिओ. वाहतूक नियमाचा उल्लंघन करणाऱ्या वाहतूक पोलीस कर्मचाऱ्याविरुद्ध आपण कारवाई करणार का, असा थेट सवाल आपल्याला जनता करीत आहेत.